नमस्कार प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारतातील नागरी सेवांबाबत चर्चा करणार आहोत, अर्थात सिव्हिल सर्व्हिसेस, आणि तिची पायाभूत अशा प्रकारे माहिती घेणार आहोत. ही नेमकी कोणत्या प्रकारची सेवा आहे आणि ती नेमकी काय काम करते, आपल्या राजकीय व्यवस्थेमध्ये तिचं इतकं महत्त्व का आहे, या सर्व महत्त्वाच्या बाबी आपण जाणून घेणार आहोत, जेणेकरून नागरी सेवा हा करिअरचा पर्याय निवडताना तुम्ही अत्यंत इन्फॉर्म म्हणजे माहितीपूर्ण अशा प्रकारे म्हणजे सुजाणपणे निर्णय घेऊ शकाल आणि पुढं या सेवेची कार्यपद्धती अधिक सखोलपणे समजून घेऊन तुम्ही स्वतःला एक चांगला सनदी अधिकारी, प्रशासकीय सेवक म्हणून घडवू शकाल. मी पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. भारतामधील आधुनिक स्वरूपाच्या शासकीय सेवेची उत्क्रांती समजून घेण्यासाठी आपल्याला प्रथम आपल्या आधुनिक वासाहतिक इतिहासाकडे पाहावं लागेल, म्हणजे मॉडर्न इंडियन हिस्ट्रीकडे. भारतात प्रशासकीय किंवा सार्वजनिक सेवा आधुनिक स्वरूपात ईस्ट इंडिया कंपनीच्या राजवटीत उदयास आली. त्यातूनच भारतीय नागरी सेवा, इंडियन सिव्हिल सर्व्हिस अर्थात I C S ही सर्वोच्च सेवा विकसित झाली, ज्यात सरकारमधील सर्व वरिष्ठ पदे समाविष्ट होती. विशेष म्हणजे ही आधुनिक जगातली पहिली नागरी सेवा म्हणून गणली गेली, जिथे भरती खुल्या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे होत होती, आश्रय किंवा शिफारसीच्या आधारे नव्हे. नागरी व फौजदारी न्याय अशा दोन्ही प्रशासनात या सेवेनं महत्त्वाची भूमिका बजावली. ब्रिटिश राजपदाच्या राजवटीत या सेवेला इम्पेरियल सर्व्हिस म्हणजे साम्राज्य सेवा म्हणून ओळखलं जाऊ लागलं. भारत स्वतंत्र झाल्यानंतर I C एसचे रूपांतर भारतीय प्रशासकीय सेवेत म्हणजे इंडियन ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सर्व्हिसमध्ये झाले. त्यामुळे भारतातील नागरी सेवा अधिकृतपणे भारतीय प्रशासकीय सेवेच्या स्वरूपात ओळखली जाऊ लागली. या संक्षिप्त ऐतिहासिक पार्श्वभूमीनंतर आता आपण स्वातंत्र्योत्तर भारतातील नागरी सेवेचा म्हणजे सिव्हिल सर्व्हिसचा विचार करूयात. नागरी सेवा ही शासकीय किंवा सार्वजनिक सेवा असल्यानं ती प्रामुख्यानं लोकांसाठी कार्य करते. सरकारला विविध प्रकारे सहाय्य करणं हे या सेवेचं मुख्य कार्य असून त्यातील एक महत्त्वाचं कार्य म्हणजे कायदे, धोरणं आणि न्यायालयाच्या निर्णयाची अंमलबजावणी करणं. आता आपल्याला समजलं असेल की या सेवेला शासकीय किंवा सार्वजनिक सेवा का म्हणतात, पण तिला नागरी सेवा म्हणजे सिव्हिल सर्व्हिस का म्हणतात? भारत हा लोकशाही देश आहे आणि या लोकशाही व्यवस्थेत शासनाच्या कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ आणि न्यायमंडळ या तीन प्रमुख शाखा आहेत. या शाखांना अनुक्रमे कायदे करणं, सार्वजनिक धोरण आखणं आणि वादविवाद म्हणजे तंटे निकाली काढण्याचे अधिकार देण्यात आलेले आहेत. आपल्या शासनाच्या कार्यकारी मंडळाचे म्हणजे एक्झिक्युटिव्हचे दोन भाग आहेत. पहिला भाग म्हणजे राजकीय कार्यकारी मंडळ, पॉलिटिकल एक्झिक्युटिव्ह असं म्हटलंय, किंवा मंत्रिमंडळ किंवा सत्ताधारी शासन जे निवडणुकांच्या माध्यमातून जनतेकडनं निवडलं जातं.
दुसरा भाग म्हणजे सार्वजनिक प्रशासन किंवा लोकप्रशासन किंवा नोकरशाही, जो कार्यकारी मंडळाचा बिगर राजकीय नॉन पॉलिटिकल भाग म्हणून ओळखला जातो. सार्वजनिक प्रशासनातील अधिकारी निवडणुकींच्या नव्हे तर खुल्या स्पर्धात्मक परीक्षांद्वारे निवडले जातात. भारतीय सार्वजनिक प्रशासन म्हणजे पब्लिक ॲडमिनिस्ट्रेशन ही विविध शासकीय सेवांची एक अत्यंत मोठी अशी व्यवस्था आहे. त्यामध्ये संरक्षण सेवा म्हणजे डिफेन्स सर्व्हिसेस, न्यायिक सेवा ज्युडिशियल सर्व्हिसेस आणि अर्थात ज्याची आपण चर्चा करत आहोत ती नागरी सेवा सिव्हिल सर्व्हिस या तीन प्रमुख सेवांचा समावेश होतो. त्यामुळं नागरी सेवा ही भारतातील सार्वजनिक प्रशासनाच्या विशाल संरचनेचा एक महत्त्वाचा भाग असल्याचं तुम्हाला लक्षात येईल. नागरी सेवेला नागरी सेवा असं म्हणण्याचं मुख्य कारण म्हणजे तिला देण्यात आलेली भूमिका आणि कार्य होय. या सेवेवर नागरी जीवनाशी संबंधित जबाबदाऱ्या पार पाडण्याची जबाबदारी म्हणजे भूमिका देण्यात आली आहे. म्हणजेच नागरी सेवा समाजाच्या नागरी व्यवहारांची म्हणजे सिव्हिक अफेअर्सची देखरेख करतात. संरक्षण किंवा न्यायिक बाबी तिच्या कार्यक्षेत्रामध्ये येत नाहीत. मग हे नागरी व्यवहार किंवा जबाबदाऱ्या कोणत्या बरं असतात? तर नागरी व्यवहारामध्ये प्रामुख्यानं महसूल प्रशासन, कायदा सुव्यवस्थेचं पालन, विकास प्रशासन तसेच काही अर्धन्यायिक म्हणजे क्वाजाय ज्युडिशियल कार्य यांचा समावेश होतो. त्यामुळं सुमारे वीस ते बावीस वेगवेगळ्या प्रकारच्या नागरी सेवा पदांचा समावेश भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये म्हणजे सनदी सेवेमध्ये केला जातो. भारतीय प्रशासकीय सेवा I A S, भारतीय पोलीस सेवा I P S, भारतीय परराष्ट्र सेवा I F S, भारतीय राजस्व सेवा I R S I T इत्यादी या नागरी सेवांचे काही महत्त्वाचे प्रकार आहेत. उदाहरणार्थ I A S अधिकारी विकास प्रशासन पाहतात, I P S अधिकारी कायदा व सुव्यवस्थेस जबाबदार असतात आणि I F S अधिकारी आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये देशाच्या सार्वजनिक हिताचं प्रतिनिधित्व करतात. तर I R S अधिकाऱ्यांवर उत्पन्न कराद्वारे महसूल संकलनाची जबाबदारी असते. अशा प्रकारे प्रत्येक नागरी सेवेवर, ज्याच्यामध्ये वीस ते बावीस सेवांचा समावेश आहे, देशाच्या नागरी प्रशासनातील एक विशिष्ट जबाबदारी सोपवलेली असते. तथापि हे लक्षात ठेवणं अत्यंत आवश्यक आहे की नागरी सेवेची प्राथमिक जबाबदारी या सर्व नागरी व्यवहारांबाबत सरकारनं घेतलेल्या निर्णयाची अंमलबजावणी करण्याची आहे, म्हणजे इम्प्लिमेंटेशन. नागरी सेवा म्हणजेच प्रत्यक्ष जमिनीवरलं सरकार, गव्हर्नमेंट ऑन ग्राउंड असल्यानं तिला सरकारचा चेहरा देखील म्हटलं जातं. सरकारची कामगिरी मोठ्या प्रमाणावरती नागरी सेवा कार्य कशी पार पाडते यावर अवलंबून असते. तसेच नागरी सेवक वरिष्ठ पदावर जेव्हा नियुक्त होतात तशी त्यांची जबाबदारी वाढते आणि ते कायदे बनवताना व सार्वजनिक धोरणं आखताना मंत्र्यांना सल्ला देण्याची महत्त्वाची भूमिका देखील बजावतात.
आपल्या घटनाकारांनी नागरी सेवेचं हे महत्त्व ओळखून संघ लोकसेवा आयोग अर्थात यू पी एस सी आणि राज्य लोकसेवा आयोगाची म्हणजे स्टेट पब्लिक सर्व्हिस कमिशनची अशा घटनात्मक संस्थांची राज्यघटनेतच तरतूद केली, जेणेकरून पात्र उमेदवाराची निवड न्याय व पारदर्शक पद्धतीनं होऊ शकेल. याशिवाय संविधानानं नागरी सेवकांना म्हणजे या सिव्हिल सर्वंट्सना व्यापक अधिकारांसह घटनात्मक संरक्षण देखील पुरवलेलं आहे, जेणेकरून ते कोणत्याही दबावाशिवाय आपली कर्तव्य पार पाडू शकतील. अशा प्रकारे नागरी सेवेच्या माध्यमातून समाजावर सकारात्मक प्रभाव टाकण्याची आणि रचनात्मक सामाजिक बदलाचं साधन बनण्याची प्रचंड क्षमता आहे. थोडक्यात राष्ट्र उभारणीत मोलाचं योगदान देण्याची आणि लोकसेवा करण्याची मोठी संधी नागरी सेवा उपलब्ध करून देते. म्हणूनच आजही नागरी सेवा या अनेक विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाचा करिअरचा पर्याय आणि लोकांची प्रभावी सेवा करण्याचं साधन ठरलं आहे. धन्यवाद.